आपण या ठिकाणी आज एकत्र झालेलो आहे ते भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि 1897 भाऊसाहेब पंजाबराव देशमुख दोघांनी सोबत काम केलेलं आहे. दोघांनी भारताच्या संविधान सभेमध्ये सोबत काम केलं, दोघांनी सामाजिक क्षेत्रामध्ये सोबत काम केलं, दोघांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये सोबत काम केलं आणि या देशामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन घडवून आणण्यासाठी त्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता होती त्या गोष्टी करण्याकरता दोघांनी हातामध्ये हात घालून आणि खांद्याला खांदा लावून काम केल्याचे अनेक उदाहरणं आपल्याला इतिहासामध्ये सापडतात. आणि म्हणून भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं जे काम आहे हे सर्वव्यापी काम आहे. एकाच क्षेत्रामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं काम नाही. आपलं झालं कसं की आपण अनेकदा आपला महापुरुष मांडत असताना, महापुरुष सांगत असताना एखादा विषय डोळ्यासमोर ठेवून किंवा नेहमी नेहमी त्याच गोष्टीचे विशेषण त्या महापुरुषांना लावून त्या महापुरुषांचं काम आणि त्यांचं कर्तृत्व छोटं करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. उदाहरण सांगायचं झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की त्यांच्या आधी फक्त अस्पृश्यांचे नेते, दलितांचे पुढारी एवढेच विशेषण लावतो आणि बाबासाहेबांना लहान करून त्यांना संपवून टाकण्याचा प्रयत्न दुसऱ्यांपेक्षा आम्ही अनेकदा करत असतो. सावित्रीबाई फुले म्हटलं की पहिली शाळा मुलींची काढणारी सावित्रीबाई फुले सांगितली की सावित्रीबाई फुले संपून जाते. शाहू महाराज सांगायचं असतं की आरक्षणाचे जनक म्हटलं की शाहू महाराज खलास होऊन जातात. महात्मा ज्योतिबा फुले म्हटलं की पुण्यामध्ये फक्त शाळा काढणारे महात्मा फुले एवढंच काम आपल्याला दिसून येते. गाडगे महाराज म्हटलं की लहान मुलांना शाळेत फाटके तुटके कपडे घालून दिले, गाडगे महाराजच्या जयंतीच्या दिवशी हातात खराटा देऊन दिला की गाडगे महाराज म्हणजे फक्त दिवसभर गावात शाळाचं साफसफाई करण्याचंच कामगार म्हणून काम करत होते. अशा प्रतिमा आमच्याच महापुरुषांच्या त्यांनी केल्या सोडून द्या, पण आता आम्ही करायला लागलो. लक्षात घ्या, आमचा जो वैचारिक शत्रू आहे त्याला हेच पाहिजे आहे, याला याच गोष्टी पाहिजे आहे की अशा प्रकारच्या छोट्या छोट्या प्रतिकांमधून मध्ये बहुजन समाजाच्या लावायचे की ज्यांचं लोकांमध्ये काहीच काम नसते अशा लोकांना सांगायचं आणि त्यांची प्रतिमा मोठी करून टाकायची. अशा अनेक घटना आपल्या देशामध्ये आपण पाहत असतो. आणि म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या विचारांची जी आवश्यकता आपल्याला मित्रांनो निर्माण झालेली आहे की
पहिल्यांदा या व्यवस्थेवर विद्रोह केला, अनादर केला. वर्ण, जात आणि शोषणाविरुद्ध त्यांनी फार मोठं बंड केलं. आणि ही परंपरा आंबेडकर आणि ज्योतिराव यांनी बुद्धाची परंपरा पुढे अधिक प्रशस्त केली. आता या.